Lagnanatar hoielach prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, आता सगळेजणच पूजेसाठी रेडी झालेले असतात. तेव्हाच गुरुजी म्हणत असतात, मानिनी मला दोन तामण घेऊन ये. आणि तेव्हाच विक्रांतराव म्हणत असतात, ठीक आहे मी लगेचच घेऊन येतो. असं म्हणूनच गुरुजींना इथे सगळं जे काही हवं आहे नको आहे ते सगळं काही इथे ते पाहत असतात आणि गुरुजींनी व्यवस्थित पूजासुद्धा मांडलेली असते. आता काव्या पार्थकडे पाहत असते तर नंदिनी जीवाकडे पाहत असते. तेव्हाच इथे रम्याच्या मनामध्ये विचार सुरू असतं की हे काय आहे, आता घटस्फोटांच्या पेपरवर सह्या केलेल्या आहेत आणि घटस्फोटांच्या पेपरवर सह्या करूनसुद्धा हे दोघेजणं पूजेसाठी कसे काय बसू शकतात. पण मामा मामींसाठी, मामा मामींना आणखी काही गोष्टी इथे त्यांनी सांगितल्या नसतील म्हणूनच हे पूजेला बसत असतील असा विचार इथे ती करते. आणि तेव्हाच त्यानंतर असाही विचार ती करते की आता एकदा का ह्या दोघांचा घटस्फोट झाला की त्यानंतर रम्या पार्थ देशमुख म्हणून मीच मिरवणार आहे आणि त्यानंतर पुढच्या वर्षीच्या पूजेसाठी तर पार्थसोबत मीच बसणार आहे असाच विचार इथे ती करत असते. तेवढ्यात वसू तिला म्हणते, काय गं रम्या, मला एक गोष्ट समजत नाही, ह्यांनी घटस्फोटाच्या कागदावर सह्या केलेल्या आहेत, मग हे सगळं काय आहे? तेवढ्यातच नंदिनी गुरुजींना म्हणत असते, गुरुजी ही पूजा कशासाठी? त्या दिवशी मला तुम्ही वेगळेच काहीतरी भाकीतं सांगितले होते, पण आज तुम्ही हे सगळं काही वेगळंच सांगत आहात, नेमकं तुमच्या मनामध्ये काय आहे असाच नंदिनी विचार करते. तेव्हाच गुरुजी म्हणत असतात, हे बघ सगळं काही आणि तुझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज मिळणार आहेत आणि तू अजिबात काळजी करू नको, पूजेला बस. तेवढ्यातच विक्रम आणि मानिनी तामण आणि तांबा घेऊन आलेले असतात आणि ते गुरुजींना देतात. तेवढ्यातच आता गुरुजी म्हणत असतात, हे बघा चला पूजेसाठी येऊन बसा. असं म्हटल्याच्या नंतर आता हे सगळेजणच गुरुजींकडे पाहत असतात. गुरुजी म्हणत असतात, चला या पूजेला बसा. पण कोणीच पूजेला बसत नसतं, एकमेकांकडे फक्त सगळेजणच पाहत असतात. काव्या आणि पार्थ एकमेकांकडे तर जीवा आणि नंदिनी एकमेकांकडे. गुरुजी म्हणत असतात, चला मानिनी पूजेचा मुहूर्त टळायला नको, त्यामुळे लवकरच पूजेला बसा असं इथे ते म्हणत असतात. पण त्याचसोबत इथे वसुआत्यापणा आपला चोंबडेपणा करतच असते. ती म्हणत असते, अगं काय करतेस काव्या, बस ना पूजेला, का बसत नाहीयेस तू पूजेला, बस नंदिनी बस बरं पूजेला. अगं काव्या तुला पूजेला बसायचं नाहीये का, काय झालंय, पार्थसोबत तुला पूजा करायची नाहीये का? आणि तेव्हा मानिनी म्हणते, वसुआत्या प्रत्येक वेळी बोललं पाहिजे असंच आहे का, प्लीज तुम्ही का बोलताय? तेव्हाच वसू म्हणत असते, अगं पण काव्या काय झालेलं आहे ते तरी सांग, तुला बसायचं नाहीये का पूजेला? तेव्हाच काव्या वसुआत्याकडे रागाने पाहते आणि रागाने पाहिल्याच्या नंतर ती म्हणत असते, मी असं म्हटलंय का तुम्हाला की मला पूजेला बसायचं नाहीये? आणि तेव्हा वसुआत्या म्हणते, अगं मग पण म्हटली नाहीयेस तर बसतसुद्धा कुठे आहेस, बसतसुद्धा तू नाहीच आहेस ना, मग बस ना. तेव्हाच मानिनी म्हणते, वसुआत्या प्लीज आज नको ना काही बोलायला, प्लीज तुम्ही नका ना काही बोलू.
आणि तेव्हाच गुरुजी म्हणत असतात, प्लीज तुम्ही या बरं, बसा पूजेला, उशीर व्हायला नको. मानिनी आणि विक्रम ह्या दोघांनासुद्धा आग्रह करतात आणि पूजेसाठी बसवत असतात. तेव्हाच आता शेवटी दोघेसुद्धा जोडीनेच इथे पूजेला बसलेले असतात. इथे काव्यासोबत पार्थ आणि नंदिनीसोबत जीवा. जेव्हाच इथे पूजेला सुरुवात होणार असते तेव्हाच नंदिनीला लग्न, त्याचबरोबर ते जीवाची शेवटची आठवण जी आहे हँडमेडची, तीसुद्धा इथे नंदिनीकडून चुकून पडली होती आणि ती तुटली होती. आणि तेव्हाच जीवा तिला म्हटला होता, तू हे काय केलेस, ही आमच्या प्रेमाची शेवटची आठवण होती. आणि हे सगळं ऐकल्यापासूनच नंदिनीने त्याच्यासमोर घटस्फोटाचे कागद दिले होते, कारण किती नाही म्हटलं तरी हा आत्तापर्यंत तरी तिच्याच आठवणीत आहे. म्हणूनच मग तिने हे घटस्फोटाचे कागद त्याला दिले होते आणि घटस्फोटाच्या पेपरवर सह्या करायला लावल्या होत्या. इकडे सेम पद्धतीने पार्थसुद्धा अगदीच तसंच वाटत असतं आणि त्यालासुद्धा हे तिच्यासोबत केलेलं लग्न आठवत असतं आणि त्याचसोबत काव्या त्याच्यासोबत कशी वागलेली आहे, कसं प्रत्येक लग्न झालेला दिवस त्याला आठवत असतो, हडतूड केलेलं आठवत असतं आणि हे लग्न म्हणजे माझ्यासाठी एक बोज आहे. त्याचबरोबर मला तुमच्यासोबत लग्न करायचंच नव्हतं, मला तुमच्यासोबत राहायचंच नाही आहे, तुम्ही माझ्या मागे पुढे का करत आहात, म्हणूनच हे सगळं काही बोललेली काव्या इथे पार्थला आठवत असते. दरवाजा बंद करून रागराग करणारी आणि पार्थवर चिडचिड करणारी, मला समजवायला येऊ नका म्हणणारी, हे सगळं काही आठवत असतं. आणि तेव्हाच इकडे काव्याला ती गोष्ट आठवत असते ज्या दिवशी इथे पार्थने तिला सांगितलं असतं, हे घटस्फोटाचे कागद घ्या आणि यावरती सह्या करा आणि ह्या नात्यातून मुक्त व्हा. जेव्हा काव्या हॉटेलमध्ये सुद्धा गेल्यावर घटस्फोटाच्या कागदावर सह्या करत नव्हती तेव्हाच पार्थ तिच्यावर जोरात ओरडला होता आणि जोरात ओरडल्याच्या नंतर शेवटी काव्याने सगळं काही बाजूला ठेवून त्या घटस्फोटाच्या कागदावर सह्यासुद्धा केलेल्या होत्या. हे सगळं आज इथे चौघांना पूजेला बसल्यावर आठवत होतं. मग आता आपल्यामध्ये नवरा बायकोचं नातंच नाही आहे तर आपण पूजेला बसलोत हा गिल्टसुद्धा त्यांच्या मनामध्ये होताच. आता दोघेसुद्धा पूजेला बसलेले असतात आणि तेव्हाच दोघे पूजेला बसल्यावर मानिनीला ते सांगतात, मानिनी त्या दोघी सवाष्णी आहेत, त्यांना हळदी कुंकू लाव. असं म्हणता क्षणी मानिनी पुढे होते, हळदी कुंकाचं ताट हातामध्ये घेते आणि त्यांना दोघींना हळदी कुंकू लावते. त्यानंतर गुरुजी त्या दोघांना टोप्या देतात आणि म्हणत असतात, ह्या दोघंसुद्धा टोप्या डोक्यामध्ये घाला. आणि आता फायनली ते पूजेला सुरुवात झालेली असते. मानिनी दोघींना हळदी कुंकू लावून त्यानंतर दोघांचं तिलक करत असते आणि त्यावर गुरुजी म्हणत असतात, चला आता आपण अगदीच वेळ वाया न घालवता पूजेला सुरुवात करूयात, जेणेकरून आपला मुहूर्त टळायला नको. पण तरीसुद्धा आता प्रेक्षकांनो खरंच घटस्फोट झाला आहे आणि आज ह्या पूजेला बसल्या आहेत. त्याचसोबत खरं सांगायचं तर यांच्या गळ्यामध्ये आत्तापर्यंत तरी उलटं घातलेलं मंगळसूत्रच असतं. खरं पाहायला गेलं तर आता महिना होऊन उलटला असेल, पण तरीसुद्धा ह्यांनी एवढं उशिरा का केले कळत नाही. कदाचित सव्वा महिना झाल्यावर उलटं करत असतील असंच कदाचित असावं.
आता सत्यनारायणाची पूजा तर आपल्याला सुरू करायची, पण सत्यनारायणाची पूजा सुरू करण्या अगोदर मला तुम्हाला काही गोष्टी सत्यनारायणाच्या पूजेबद्दल सांगायच्यात असंच गुरुजी म्हणतात आणि त्या चौघांनासुद्धा सत्यनारायणाचं पूजेचं महत्त्व ते समजून सांगत असतात. गुरुजी म्हणतात, सत्यनारायणाच्या पूजेबद्दल लोकांना वेगवेगळ्या गोष्टी माहिती आहेत, वेगवेगळे तर्क ते लावतात, पण सत्यनारायणाच्या पूजे म्हणजेच महत्त्व काय, म्हणजेच की सत्य सत्य जाणून घ्यायचं. सत्यनारायणाच्या पूजेचं महत्त्व म्हणजेच की सत्य जाणून घेताना तुमच्या आतला आवाज जो आहे तो जाणून घ्या. सत्य काय आहे ते तुम्ही जाणून घ्या. तुमच्या आतल्या आवाजाला जाणून घ्या आणि तुमचा आतला आवाज म्हणजेच नारायण आणि सत्य म्हणजेच की आपण. मग तुमच्या आतल्या आवाजाला तुम्ही जाणून घ्या आणि त्या पद्धतीनेच वागा. तुम्ही अख्ख्या जगाशी खोटं बोलू शकता, तुम्ही घरच्यांशी खोटं बोलू शकता, पण तुम्ही मात्र स्वतःशी कधीच खोटं बोलू शकत नाही. त्यामुळे नेहमीच तुमच्या आतल्या आवाज काय सांगतोय आणि हे ऐका आणि त्यानंतरच तुम्ही पुढच्या गोष्टी करा. तेव्हाच तुम्ही सत्यनारायणाच्या पूजेला बसण्याआधी हे सगळ्या काही गोष्टी जाणून घ्या आणि त्यानंतरच तुम्ही सत्यनारायणाची पूजा करा. इथे नंदिनी आणि काव्या, आता आपण सत्यनारायणाची पूजा सुरू करतोय. जेव्हाच इथे मी सगळ्या काही गोष्टी करायला घेईल तेव्हाच तुम्ही दोघीसुद्धा तुमच्या नवऱ्याच्या हाताला हात लावणार आहात आणि मम म्हणणार आहात आणि तेव्हाच इथे सत्यनारायणाची पूजा सुरुवात होईल. ह्या सगळ्या गोष्टी गुरुजींनी सांगितल्याच्या नंतर जीवा नंदिनीकडे तर पार्थ काव्याकडे पाहतच असतो. आता ह्या दोघींकडे सुद्धा काही ऑप्शन नसतो, पण पार्थला मात्र खूप जास्त गिल्टी वाटत असतं, त्याची अजिबातच इच्छा नसते. हे सगळं का करतोय आपण? आता गुरुजींनी इथे हातामध्ये पाणी घ्यायला सांगितलेलं असतं आणि तेव्हाच नंदिनी त्याच्या हाताला हात लावते. तर इकडे सुद्धा सेम पद्धतीने सुरू असतं, पण नाही, मी हे करू शकत नाही असंच इथे पार्थला वाटत असतं. गुरुजी ज्याच्या पद्धतीने इथे विधी सांगत असतात तेथे सगळं काही इथे होत असतं. इकडे राम्याचं मात्र जळफळाट होत असतो. तिला हे अजिबातच ह्या घडीला तरी बघवत नसतं, तिला खूप जास्त वाईट वाटत असतं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की आता जी काव्य आहे, काव्य ही पार्थकडे पाहतच असते, कारण काल रात्री काय झालेलं आहे आणि आपण आज काय करत आहोत ह्या सगळ्या गोष्टी इथे तिला आठवत असतात आणि त्यामुळेच इथे ती त्याच्याकडे पाहतच असते. आता मात्र पार्थ तिथे बसतच नाही. पार्थ लगेचच दुसऱ्या घडीलाच तिथून उठून उभा राहतो आणि उठून उभा राहिल्याबरोबरच मानिनी आणि त्यासोबतच विक्रमराव त्याला म्हणत असतात, अरे पार्थ, तू हे काय करतोयस, असा उठून का उभा राहिलेला आहेस? आणि तेव्हाच आता तो म्हणत असतो, नाही, आपण ही पूजा का आणि कशासाठी करत आहोत हे मला कळेल का? आणि तेव्हाच उठून उभा राहिल्याच्या नंतर आता रम्या आणि वसुआत्या म्हणत असतात, बघितलंस ना, आपलीच नाती आणि आपलीच माणसं, आता हे असं झालेलं आहे. आणि तेव्हाच विक्रम म्हणत असतात, पार्थ हे सगळं काय चाललंय तुझं? मानिनी म्हणते, अरे पार्थ, तू असा मध्येच का पूजेसाठी बसला होतास, तो उठलेला आहेस, असं करू नकोस, प्लीज पटकन पूजेला बस.
आणि आता इथे मानिनीला बाजूला घेतलेलं असतं आणि मानिनीला बाजूला घेतल्याच्या नंतर इथे ती मानिनी म्हणत असते, पार्थ हे काय आहे सगळं? तेव्हाच पार्थ म्हणत असतो, अगं ही पूजा आपण का आणि कशासाठी करतोय? अरे का आणि कशासाठी म्हणजे? तेव्हाच पार्थ म्हणत असतो, अगं मी जिच्यासाठी आणि जिच्यासोबत पूजेला बसलेलो आहे तिला माझ्यासोबत संसारच करायचा नसेल तर? तेव्हाच वसुआत्या म्हणत असते, अरे काय बोलतोय हा? अरे विक्रम बघ ना हा काय बोलतोय. तेव्हाच विक्रमराव म्हणत असतात, हे बघ तू काळजी करू नकोस, मी बोलतो ना त्याच्याशी, थांब मी बोलतो. आणि इकडे आता काव्याला खूप मोठा धक्का बसलेला असतो. हे सगळं काही ऐकल्याच्या नंतर जीवा तो आहे तो इथे काव्याकडे पाहतच असतो आणि तेव्हाच विक्रमराव म्हणत असतात, हे बघ पार्थ काय झालेलं आहे मला नीट समजून सांगशील का? हे तू असा वेगळाच का वागायला लागलेला आहेस? मानिनी म्हणत असते, हे बघ पार्थ काय झालेलं आहे ते मला तू नीट समजून सांगशील का? तू हल्ली खूप वेगळा वागत आहेस. आणि तेव्हाच पार्थ म्हणत असतो, हो मी तुला सगळं काही सांगतोय, पण मला हे पूजा नाही करायची आणि ज्या लोकांना आपलं लग्नच मान्य नसेल तर आपण का करायची पूजा? तो धावतच जीवाकडे जातो आणि जीवाकडे गेल्याच्यानंतर त्यालासुद्धा म्हणत असतो, जीवा तू लगेचच पाटावर ये म्हणून बसलास, बसा म्हटलास की लगेचच बसलास, तुलासुद्धा पूजा मनापासून करायची आहे का? आणि तेव्हाच मानिनीसमोर तो हात जोडत असतो आणि म्हणत असतो, हे बघ आई, ह्या सगळ्या गोष्टीचा त्रास तुलाच होईल, नको ना प्लीज आपण ही पूजा नको करूयात. म्हणते, अरे पार्थ हे सगळं काही काय चाललेलं आहे, तू असा का बोलतोयस, का वागतोयस? तेव्हाच तो म्हणत असतो, अगं आई माझा पूजेला अजिबातच विरोध नाही आहे, तू आणि बाबा नक्कीच पूजेला बसा, पण पूजा होऊ देत, माझा काहीच विरोध नाही आहे, पण आमचं कशातच काही नाही आहे आणि आम्ही पूजेला बसणं किती योग्य आहे. आज वसुआत्यामध्येच येते आणि म्हणत असते, अरे काय हे काय चाललेलं आहे? तेव्हाच मानिनी म्हणत असते, वसुआत्या प्लीज. आता ती म्हणत असते, अगं हो मी जर काही बोलायला गेले तर बाई मला तर कोणीच बोलू देत नाही आहे, ठीक आहे बघा बाई तुमचं काय आहे ते. अरे पार्थ तू असं काय करतोयस, का पूजेला बसायचं नको म्हणतोयस? आणि तेव्हाच जीवा आणि काव्या, पार्थ, नंदिनी हे सगळेच उठून उभा राहिलेले असतात. मानिनी म्हणत असते, हे बघ पार्थ तू हल्ली ना खूपच विचित्र वागायला लागलेला आहेस, असं काहीच करू नकोस ना. तेव्हाच इथे वसुआत्या म्हणत असते, हो ते तर दिसतच आहे ना, पण तुला पूजेला बसायचं तरी नेमकं का नाही आहे? आणि तेव्हाच तो म्हणत असतो, हे बघ आई तू आणि बाबा दोघेजणं पूजेला बसा ना आणि पूजा होऊ देत ना. तेव्हाच इकडे नंदिनीला खूप मोठा धक्का बसलेला असतो आणि तेव्हाच मानिनी म्हणत असते, हे बघ पूजेचा घाट कोणासाठी घातलेला आहे, पूजेचा घाट आम्ही तुमच्यासाठी घातलेला आहे ना, मग हे सगळं काही काय आहे? आणि तेव्हाच पार्थ म्हणत असतो, हो असू देत ना, पण आम्हाला नाही बसायचं आहे पूजेला, आत्ता ह्या घडीला तरी नाही बसायचं आहे. पण तरीसुद्धा इथे मानिनी म्हणत असते, हे बघ असं करू नकोस, गुरुजी आलेले आहेत आणि त्यांना असं काय सांगायचं आणि त्यांना जायला सांगायचं का, आपण असं नाही करू शकत, असंच मानिनी म्हणत असते. आणि तेव्हाच आता नंदिनी हे सगळं काही पार्थ का करत आहेत हे सुद्धा तिला इथे माहिती असतं. तो स्वतःमध्येच येतात आणि म्हणत असतात, काय झाले पार्थ, एक स्पष्टच विचारते, तुला काव्यासोबत पूजेला बसायचं नाही आहे का? तेव्हाच मानिनी म्हणत असते, वसुआत्या प्लीज ना. अगं मग तू तरी विचार ना त्याला. पण थांब मीच विचारते. सांग ना पार्थ, काय झालंय तुला काव्यासोबत पूजेला बसायचं नाही? स्पष्टच सांगते. अरे पण आता ती किती तुझी काळजी घेते. अरे त्या दिवशी तुला सांगू का, तुझ्यासाठी एवढा डबा घेऊन ऑफिसमध्ये आली. अरे खिचडी बनवता येत नव्हती तरीसुद्धा इथे ती खिचडी स्वतः शिकली आणि स्वतः खिचडी बनवली आणि ऑफिसमध्ये घेऊन आली. मग अरे ती खूप बदलली आता, ती तुला दिसत नाही आहे का? आणि तेव्हाच इथे पार्थ काव्याकडे पाहत असतो. आणि आणखी एक गोष्ट सांगते मी पार्थ तुला, हे बघ आता काव्या जरी महिनाभर तुझ्याशी भांडलेली असली तरीसुद्धा आता ती खूप बदललेली आहे आणि तुमचा दोघांचा संसार टिकवण्यासाठी ती किती एफर्ट्स घेते, किती मेहनत घेते हे तुला दिसत नाही आहे का? अरे त्या दिवशी एवढा अभ्यास सोडून ती ऑफिसमध्ये आली खिचडी बनवून, मग तू असं का करतोयस? असंच आता इथे वसुआत्या म्हणत असतात. आणि वसुआत्या मुद्दामच आगीत तेल ओतण्याचं काम इथे करत असतात, कारण त्यांना हे सगळं काही पार्थकडून जाणून घ्यायचं असतं की कशा पद्धतीने ती तुझ्यासाठी एवढं सगळं करत आहे आणि तू असं तिच्यासोबत वागत आहेस आणि म्हणूनच त्या ह्या सगळ्या काही गोष्टी बोलत असतात. आणि तेवढ्यातच आता रम्या पुढे येते. रम्या काय बोलत असते तर रम्याचं नेहमीप्रमाणेच असतो, अरे पार्थ हो खरंच सांगते मी तुला, आणि बघ ना गेल्या एक महिना भांडलात तुम्ही, झालीत मुळात तुमच्यासोबत तुमच्या दोघांची भांडणं, पण आता काव्या खूप बदलली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगू का तुला पार्थ, जेव्हापासूनच जी वटपौर्णिमेची पूजा झाली ना, आणि वटपौर्णिमेची पूजा झाल्यापासूनच तिच्यामध्ये खूप जास्त बदल झालेले आहेत आणि वटपौर्णिमेची पूजा झाल्यापासून एवढे सगळे काही बदल झालेले आहेत म्हणून सांगू तुला की विचारूच नको. आणि तेव्हापासूनच ती किती एफर्ट्स घेत आहे आणि तेव्हापासूनच ती तुझ्या प्रेमात पडलेली आहे असंच दिसत आहे. आणि तिला तर बिचारीला संसार टिकवायचा आहे, संसार टिकवण्यासाठी किती काय काय गोष्टी ती इथे करत आहे असंच आता इथे रम्यासुद्धा बोलत असते. आणि रम्या ह्या सगळ्या गोष्टी बोलत असताना जो पार्थ आहे तो मात्र काव्याकडे पाहतच असतो. आणि तेव्हाच मानिनी म्हणत असते, प्लीज रम्या शांत बस ना. पण रम्या म्हणते, अगं हो मामी मी खरंच सांगते, मी बघितलंय सगळं काही, बघ ना त्या दिवशी वटपौर्णिमेच्या पूजेला सुद्धा हिने किती गोष्टी केल्या आणि तेव्हापासून किती बदल झालाय आपण पाहतोय ना हिच्यामध्ये, आणि ही बिचारी संसार टिकवण्यासाठी किती काय काय गोष्टी करते हे मी सगळं पाहिलंय आणि तेच तर मी इथे पार्थला सांगते की नाही असं म्हणूनच रम्या अगदीच हसायला लागलेली असते. रम्या म्हणत असते, पण जीवाचं बघ ना, अरे जीवा हा तर जीवा बायकोसाठी गजरे आणतो आणि त्यासोबतच या घरामध्ये लव्ह लेटर लिहिणारा पहिलाच जीवा असेल. त्या दिवशी कसली क्यूट आणि सुंदर लव्ह लेटर ह्याने नंदिनीसाठी लिहिली होती. आणि त्यासोबतच मी त्या दिवशी पाहिले ना, आनंद निवासमध्ये नंदिनीसाठी हा पाणीपुरीवाला बनला होता, त्याने त्या दिवशी पाणीपुरीसुद्धा तिथे आनंद निवासमध्ये विकली होती. आणि काय रे जीवा, तूच त्याला काय रे पार्थ, तूच त्याला विचारत आहेस का तुला पूजेसाठी बसायचं आहे की नाही म्हणून? ऑफकोर्स त्याला पूजेसाठी बसायचंच आहे आणि तो नंदिनीवर जीवापाड प्रेम करतो आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की नंदिनीसाठी एवढं सगळं काही त्याने केलेलं आहे. तेव्हाच आता जीवा म्हणत असतो, एक मिनिट, काय चाललंय रम्या, हे तुला कोणी सांगितलं? आणि तेव्हाच ती म्हणत असते, अरे असं काय करतोयस, कोणी सांगायला कशाला हवं ते मला माहिती ना. त्या कोणत्या त्या आनंद निवासमधल्या जी व्यक्ती आहे ना, त्यांनी सोशल मीडियावर तुझा व्हिडिओ टाकला होता, तेव्हाच मी पाहिलं. आणि तेव्हाच आता विक्रमराव म्हणत असतात, it's okay, काय फरक पडला, बायकोसाठी गजरे आणले, लव्ह लेटर लिहिलं आणि त्याचबरोबर पाणीपुरीवाला जरी बनलास तर काही फरक पडत नाही आहे आणि ते सगळं तू तुझ्या बायकोसाठीच केलंस ना, मग काय फरक पडतो बरं. आणि तेव्हाच आता ह्या दोघा सगळ्यांच्या चर्चा इथे सुरू असतात. पार्थ तर अडूनच बसलेला असतो की मला पूजेला बसायचं नाही, पण तेव्हाच आपली समजूतदार नंदिनीमध्ये पडते आणि ती म्हणत असते, सॉरी, लहान तोंडी मोठा घास घेते, पण पार्थ मला थोडंसं बोलायचं आहे. आणि ते म्हणजेच की हे बघा, आपण दोघे मोठे आहोत, समजूतदार आहोत आणि आपण आपल्या मनातला आतला आवाज ऐकलेला आहे, बरोबर की नाही? मग आपण आत्तासुद्धा तसंच करूयात, आपल्या मनाचा आतला आवाज ऐकूयात आणि ह्या पूजेसाठी बसूयात असं म्हणूनच ती जीवाकडे पाहत असते. आणि तेवढ्यातच गुरुजी म्हणत असतात, काय गं मानिनी, पूजेला सुरुवात करायची का, पूजेसाठी बसायचं का? पण तेव्हाच काव्या म्हणत असते, पार्थ नको पूजेला बसायचं, जे घडणारच आहे ते आपण टाळू शकत नाही आणि जे घडणारच नाही ते होऊ शकत नाही, त्यामुळे मला असं वाटतंय की आपण पूजेला बसायला नको. मग तुम्ही उगाच कशाला मनाला स्वतःच्या त्रास करून घेताय, नकोच आपण पूजेला बसायला. ही सगळं काही ऐकल्याच्या नंतर आता सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो, पण गुरुजी मात्र यावर तोडगा काढत असतात. गुरुजींनी अगदीच ह्यांची दबती नस पकडलेली असते आणि त्यासोबतच गुरुजी म्हणत असतात, हे बघ पार्थ, माझं ऐकशील तर मी काय सांगतोय ते तू नीट ऐक. आपल्याला वाटतं की आता आपलं आयुष्यात काहीच रस राहिलेला नाही, आपलं आयुष्य संपलेलं आहे, आपल्या आयुष्यामध्ये सगळे सुख दुःख आलेले आहेत, पण एक गोष्ट लक्षात ठेव, देवाने आपल्यासाठी नक्कीच पुढे काहीतरी चांगलं करून ठेवलेलं आहे आणि याचा विचार तू कर. चल ये बस पूजेला, असं म्हणता क्षणी आता मानिनी त्यांना पूजेला बसवते आणि आता चौघेसुद्धा इथे वाद विवाद, एकमेकांच्या शंका कुशंका, त्याचबरोबर गुरुजींचं म्हणणं, त्याचबरोबर आता इथे सगळं काही निस्तरून आणि नंदिनीच्या एका शब्दामुळेच पार्थने स्वतःचा निर्णय बदललेला असतो. खरंच नंदिनी खरं खूप समजूतदार आहे, पण आता ती आपल्या जीवाला कळलेली आहे पण वळली नाही आणखी, हे सुद्धा तेवढंच खरं आहे. आता पुन्हा एकदा टोप्या घातलेल्या असतात आणि पुन्हा एकदा पूजेला सुरुवातसुद्धा झालेली असते. आता इकडे गुरुजी ज्या ज्या पद्धतीने विधी करायला सांगतात त्या त्या पद्धतीने इथे विधी होत असतात. काव्या पार्थच्या हाताला हात लावून सगळे विधी मम मम म्हणतच करत असते, तर इकडे जीवाच्या हाताला हात लावून नंदिनी मम म्हणत सगळे विधी करत असते. सत्यनारायणाची पूजा आणि त्यासोबतच गुरुजींनी सांगितलेला तो शब्द, ह्या सगळ्यामुळे आता सगळ्यांचीच आयुष्य बदलतील का हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार असतं प्रेक्षकांनो, कारण आता पूजेला तर सुरुवात झालेली असते पण इथे वसुआत्याला वाटत असतं आज मी टाकलेला बॉम्ब हा नक्कीच फुटेल, पण तसं मात्र काहीच झालेलं नसतं आणि उलटंच झालेलं असतं. शेवटी हे चौघेसुद्धा पूजेला बसलेले असतात आणि चौघेसुद्धा पूजेला बसत असताना प्रेक्षकांनो इथे त्यांनी पुन्हा एकदा त्यांचं टायटल सॉन्ग, त्यांचं गाणं इथे प्ले केलेलं असतं आणि हे मस्त पूजा करत असतात. गुरुजी त्यांचे त्यांचे जे मंत्र आहेत ते इथे म्हणत असतात आणि शेवटी सत्यनारायणाची पूजा ही व्यवस्थित सगळे विधी पार पडल्याच्या नंतर सत्यनारायणाच्या पूजेचा हा इथे व्यवस्थित पद्धतीने शेवट झालेला असतो. गोड शेवट त्यांनी केलेला असतो आणि सगळ्यांनीच आता हात जोडून इथे नारायणाला नमस्कार केलेला असतो. तेव्हाच आता गुरुजी म्हणत असतात की अशा पद्धतीने सत्यनारायणाची पूजा ही पार पडलेली आहे. मानिनी, जो काही तू इथे गोडाचा प्रसाद केलेला आहे, जो गोडाचा शिरा केलेला आहेस तो शिरा तू इथे घेऊन ये. आणि तेव्हाच मानिनी तो शिरा आणण्यासाठी लगेचच जात असते आणि लगेच जात असताना तेवढ्यातच रम्या आणि वसुआत्या म्हणत असतात, अगं मानिनी काय करतेस, थांब मी जाऊन शिरा घेऊन येते. आणि तेवढ्यातच इथे रम्यासुद्धा म्हणत असते, हो मी पण येते तुझ्यासोबत, असं म्हणूनच आता त्या दोघी इथे शिरा घ्यायला जात असतात. आता पूजा तर संपन्न झालेली असते आणि तेवढ्यातच विक्रमराव म्हणत असतात की आता पूजा संपन्न झालेली आहे, त्यामुळे अगोदर तर ह्या घोड्यांनीच आशीर्वाद घेतला होता गुरुजींचा, पण आता एक काम करा, दोघेसुद्धा उठा आणि दोघेसुद्धा गुरुजींसमोर जाऊन उभे राहा आणि त्यानंतर इथे दोघेसुद्धा जोडीने नमस्कार करा. तेव्हाच सुरुवातीला पार्थ काव्या जातात आणि गुरुजींच्या पाया पडतात आणि तेव्हाच गुरुजी म्हणत असतात, अखंड सौभाग्यवती भव आणि आयुष्यमान भव. आणि तेव्हाच विक्रमराव म्हणत असतात की आता तुम्ही दोघे जा आणि नमस्कार करा. आणि तेव्हाच जीवा आणि नंदिनी सुद्धा जातात आणि जीवा आणि नंदिनी गेल्याच्या नंतर इथे ते म्हणत असतात, अखंड सौभाग्यवती भव आणि आयुष्यमान भव. तेव्हाच विक्रमराव म्हणत असतात, अहो असं काय करताय, अष्टपुत्र सौभाग्यवती भव असा आशीर्वाद तुम्हाला द्यायला पाहिजे ना. तेव्हाच गुरुजी म्हणत असतात, आयुष्यभर एकत्रच राहा, आयुष्यभर एकत्र राहा म्हटल्याबरोबरच इथे ते दोघे सुद्धा एकमेकांकडे पाहत असतात. तर आता प्रेक्षकांनो, सत्यनारायणाची पूजा विधिवत पद्धतीने पार पडलेली असते, प्रसाद झालेला असतो. तेव्हाच गुरुजी म्हणत असतात, आता तुमच्या गळ्यामध्ये हे मंगळसूत्र सुलट घातलेला आहे, तर तुमच्या मंगळसूत्र घालण्याला आता 1.25 महिना उलटून गेलेला आहे, त्यामुळे हा जो काही मंगळसूत्र सुलट करण्याचा विधी आहे तो आपल्याला करायचा आहे. तुम्ही दोघे इथे बसा आणि इथे बसल्याच्या नंतर तुमच्या गळ्यातले मंगळसूत्र आहे ते काढून इथे सोयीचे करायचे आहेत आणि तेव्हाच हे सगळं काही पुन्हा तुम्हाला ते मंगळसूत्र घालायचे आहेत असंच गुरुजी म्हणत असतात. आणि तेव्हाच काव्या पार्थकडे पाहत असते, तर इकडे नंदिनी अगदीच जीवाकडे पाहत असते. तेव्हाच आता काव्या आणि नंदिनी स्वतःचं मंगळसूत्र स्वतःच काढायला जात असतात, पण गुरुजी म्हणत असतात, एक मिनिट थांबा, काय करताय तुम्ही, तुम्हाला मंगळसूत्र कोणी घातलंय, तर तुमच्या नवऱ्याने मंगळसूत्र घातलंय, मग हे मंगळसूत्र तुमचा नवरा म्हणजेच जीवा आणि पार्थ हे काढतील आणि त्यानंतर पुन्हा एकदा तुम्हाला ते मंगळसूत्र घालतील.
आता पुन्हा एकदा मंगळसूत्र घालायचं हा विचार इथे ते करतात आणि तेव्हाच आता लगेचच ते मंगळसूत्र सुलट करत जे होतं उलटं होतं ते काढतात आणि त्याचसोबत आता शेवटी काव्याचं मंगळसूत्र पार्थला काढायचं असतं आणि त्यानंतर ते सोयीच्या पद्धतीने घालायचं असतं. तर इकडे सेम पद्धतीने काव्याचं नंदिनीचं सुद्धा असतं. जीवा ते मंगळसूत्र काढणार असतो आणि त्यानंतरच पुन्हा एकदा ते सोयीचं करून घालणार असतो. आता गुरुजींनी सांगितलेलं असतं इथून पुढे खूप काही गोष्टी इथे बदलणार आहात आहे, तुमच्या आयुष्यामध्ये वेगळेच वळण येणार आहे. त्यामुळे हे पाहणं आपल्याला प्रेक्षकांना खूपच रंजक असणार असतं. आता कशा पद्धतीने ह्यांचं आयुष्य वेगळ्या वळणावर जाऊन पोहोचतंय. अशाच नवनवीन इंटरेस्टिंग अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.